मिरजेतील चोऱ्या करताना एका चोराने चोरावर मोर होतच आपल्या सहकार्याच्या न कळत परस्पर रक्कम खिशात घातली आहे. हा प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. मिरज शहरात चोरीचे सत्र सुरू आहे. पहाटेच्या वेळी तीन अज्ञात चोरट्यांनी शहरात मध्यवर्ती ठिकाणी चोऱ्या करून पोलीस यंत्रणेला आव्हान केले. हिंदमाता चौक येथील अपार्टमेंटमधील सलग असणारे चार दुकानगाळे पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी फोडले. खुशी फॅन्सी लेडीज टेलर या दुकानात चोरटे शिरले. दोन चोरटे आतमध्ये चोरी करत होते, तर एक चोरटा दुकानाबाहेर टेहळणी करण्यासाठी उभा होता. ही सर्व घटना CCTVमध्ये चित्रीकरण झाले आहे. या चोरट्यांच्याकडे सुरा, चाकू, तलवार असे प्राणघातक शस्त्रे होती. दोन चोरट्यांपैकी एका चोराने दुकानातील कुलूप असलेले कप्पे कतावणीने तोडले. एक चोरटा पैसे गोळा करत होता. कप्पे तोडणाऱ्याने या दोन चोरट्यांच्या नकळत एक मोठी रक्कम आपल्या खिशात घातली. चोरावर मोर होऊन आपल्या सहकाऱ्यांच्या नकळत मोठा डल्ला मारला. चोरी झाल्यानंतर तिन्ही चोरांनी रेवणी गल्ली येथून एक मोटारसायकल चोरून पळ काढला आहे. मोटारसायकल चोरीला गेल्याची मिरज शहर पोलिसात नोंद झाली आहे.